आज काहीतरी फार नवीन आणलेलं आहे. हो, हे जे माझ्या मागे दिसतंय हे सायलेज बेलर मशीन आहे, म्हणजे मक्याचं कुट्टी पॅकिंग करणारं मशीन आहे. या मशीनची खासियत म्हणजे ह्याच्यामध्ये साठ किलो आणि शंभर किलोच्या पॅकिंग होतात भुशाच्या, आपल्या मक्याच्या भुशाच्या. इथं मागं तुम्हाला ट्रॉली व कन्व्हेअर बेल्ट दोघंही सिस्टम भेटतात. ज्याच्यामध्ये आपण माल टाकल्यास आपला पूर्ण माल जो आहे तो इथे या ठिकाणी कॉम्प्रेस केला जातो. या ठिकाणी आपला माल कॉम्प्रेस करून या कन्व्हेअर बेल्टा थ्रू आपला माल पुढे येणार. याच मालाला पुढे इथं दाबून कॉम्प्रेस करून आल्यानंतर या रोलरच्या माध्यमातून या मालाला आपले प्लास्टिकचे पेपर पॅकिंग बॅग पॅक करणार आहेत आणि तेच आपल्याला इथे खाली भेटणार आहे. हे ट्रॅक्टर चलित राहणार आहे. पंचेचाळीस एच पासून कुठल्याही पुढच्या ट्रॅक्टरला चालेल. ह्याच्यावर लोन सुविधावर उपलब्ध आहेत आणि रामघरी अशा या ब्रँडेड कंपनीचं मशीन फक्त SHITAL AGRITECH इथे भेटणार आहेत. तर अशा जर मशीन ब्रँडेड पॅकिंग मशीन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की संपर्क करा SHITAL AGRITECH RAHATA इथे. नमस्कार.